नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 9:45 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर जस्ट ब्लॉग सुरू करतोय. तर आज केली होते मेथीची भाजी. तर मित्रांनो बघू शकता, मेथीची भाजी बनवली सुकी, रात्री पातळ बनवली होती. तर काल 50 रुपयाला आणली होती मी. तर पित्तरपाटमुळे ना भाज्या महाग झाल्या, तर खूप महाग भेटली होती मला. 50 रुपयाला जुडी भेटली होती मेथीची, तर ती आणली होती. आणि छानपैकी अशी मेथीची भाजी केली. आणि इकडे Shivam Anvi खाताय पेरू. तर काल पेरू आणले होते, तर चारच बाकी आहे, बाकीचे खाऊन झाले. आणि ॲपल आणले होते, ॲपल थोडे स्वस्त झाले आता, 120 रुपये किलो. तसे 100ला द्यायला पाहिजे होते, पण 100ला नाही भेटले, 120 रुपये किलोने आणले. आणि इथे पाणी भरायचं काम चालू झालं आता. तर धुणं धुण्यासाठी इथं पाणी साठवलं जाते आता, बाहेरून पाणी आणते. तर हे नळाला पण पाणी येतं, पण नळाचं पाणी गेलं आहे सध्या, तर बाहेरून आणावं लागतं आता. Shivam Anvi इकडे खेळत आहे. चला रे पोरांनो, तिकडे चला. तर मित्रांनो मागाशी मी इथे पेरू कापत होतो आणि Shivam मागे उभा राहिला आणि मी असं जस्ट इकडे फिरलो आणि Shivam असं इथे रपकीने पडला डोक्यावरती. आता खेळतोय कसं तरी. आणि अन्वीने काल काय केलं होतं, मॅगी अशी गरम गरम बनवली आणि मॅगीला हात लावला गरम याला, तिला फोड आला होता हाताला. कुठे फोड आला आणि तर हिचं बोट चटकलं होतं. आणि इकडे Shivam खेळतोय आता. अरे Shivam, तर Shivamला आंघोळीसाठी पाणी तापवले जाते. इकडे केले डाळ, तर आपली इथे वरण केलं आहे, वरण भात तर डेली असतो आमचं वरण भात. ह्याच्यामध्ये भात आहे, ह्याच्यात वरण आहे. आणि इथे दूध तापवलं आहे. तर रात्री दूध पिले नाही पोरं, तर रात्रीचं दूध तसं शिल्लक आहे. तर हे बघा, आजचं हे आणि रात्रीचं हे, तर दोन्ही दूध आहे, तर दूध भरपूर आहे. अरे Anvi, तर अन्वीला मी सकाळी किड्सचं दाखवत होतो, पण Anvi kids नाही पाहत. तर अन्वीला दुसरंच कार्टून शॉर्ट व्हिडिओ बघायचे राहते, दुसऱ्यांचे डान्स वगैरे, भूत वगैरे असं आहे ना Anvi, तुला तेच आवडतं ना? तर अन्वीला शिकायला आवडत नाही असं किड्सचं आहे ना. बाळा काय करतोय तू तिकडं? हां, चावून काय पेरू, नाही तर पोट दुखन.
पण हे आता खूप उशीर झाला आहे, म्हणजे आता लवकर आवरलं आहे थोडंसं. फक्त आता पाणी भरायचं बाकी आहे आणि कपडे धुवायचे बाकी आहे आणि इकडे भांडे धुवायचे बाकी आहे. तर याला 12-1 वाजतील अजून. आणि मी कामावर जाणार आहे, म्हणजे गिग बुक केले 11 वाजता. तर 11 वाजता मी कामावर जाणार आहे, म्हणजे 11 वाजता आणि 4पर्यंत राहील माझी ड्युटी. मग 4 नंतर परत येईन घरी. तर काल इतका जोरात पाऊस होता मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. पावसात पावसात ऑर्डर द्यावं लागले आणि ऑर्डर पण खूप कमी होते. मग पावसात ऑर्डर दिले, रेनकोट खराब झाले, रेनकोटमधून पाणी आतमध्ये जातं, पूर्ण भिजतंय. तर रेनकोट पण चांगला घ्यावा लागणार. पण आता पावसाळा काय 15 दिवस राहिला आहे, 15 दिवसात संपत नाही, त्याच्यामुळे पुढच्या वर्षीच बघू आता रेनकोटचं. तर शिवम आला इथे टाटा बिटा करायला. Hi Shivam, how are you? Shivam डोक्यावर पडला, कालपासून नुसता पडतोय. काल पण पडला होता डोक्यावरच आणि आज पण पडला. तर हे खात पण नाही, खूप वाळका पुळका, कुपोषित बाळ झाला आहे एकदम. नुसतं वरवरचं खायला पाहिजे यांना बिस्किटं. अन्वीला तर नुसतं कॅडबरी पाहिजे आहे ना अन्वी? है ना, कॅडबरी खायला पाहिजे यांना. हां बाप्पा. आवडतं आणि तुला
चिकून आणि फ्रूट, सगळे फ्रूट.
सगळे फ्रुट्स आवडते अन्वीला, आहे ना अन्वी?
चोकोबार नाही आवडत मला.
मॅगी चॉकलेट वगैरे खायचं नाही आता, बिस्किट नाही खायची, बिस्किट खराब असते. हे बाळा चहा पितो, चहा प्यायचं नाही बाळा, तू चहा पितो ना? चहा बिस्किट खातो हा पोरगा. नेमकी मी खायला लागलो का हा लगेच येतो तिथे. तर आता मी पण बंद केले आता. का आज तर मी चहा बिस्किट खाल्ली नाही, कारण खारी होती ती संपून टाकली आता. आता काय कारण काय, मी खायला लागलो का हे खायला येतं आणि मागतो, सारखं रडतो. आणि ही अन्वी पण तशीच आहे. आणि काल एक मॅगी आणली तर अन्वीने पार मॅगीचं सपाटवून सपाटून खाल्ली मॅगी, है ना. मित्रांनो आज पण खूप गरम होतंय, आज पण पाऊस येईल असं वाटतंय मला. तर पितरपाठ असल्यामुळे काय होतंय, ऑर्डर खूप कमी आहे आणि ऑर्डर खूप कमी असल्यामुळे अर्निंग पण कमी होते. नेमकी आता भाडं पण द्यायला आलं आहे आणि खूप प्रॉब्लेम होतात. आणि कसं आहे माहिती का, अर्निंग कमी झाली ना खर्च पण इथं भरपूर असतं आणि खर्च भागवणे पण खूप कठीण जातं. त्याच्यामुळे आता थोडा प्रॉब्लेम आहे. तर बघू आता 2-3 दिवसात मग थोडी अर्निंग करावं लागेल कसं तरी घासून घुसून. झाला पेरू खाऊन, आता काय खाती? हां फ्रूट. आता फ्रूट, अरे पेरू फ्रूटच होता ना, पेरू फ्रूटच होता.
बेसन फ्रूट.
हां
आणि पेरूमध्ये बी पाडून.
मॅडम आला. हे फ्रूट खा, सगळे फ्रूट खा. हां खाय खाय. Hi hi hello hello.
इथं वाचा, तक्ते वाचा. हे आपले इकडले तक्ते वाचा, हे सगळे तक्ते वाचा.
तीन, पाच.
पाच.
तीन, सात.
हां.
पाच. तीन, तीन, तीन.
रिंग डिंग डिंग. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.